नाग मादीच्या अंड्यांना उबवून वाघाडी येथील जीवरक्षा वन्यजीव संरक्षण संस्थेने वीस सापाच्या पिलांना दिले जीवदान. तालुक्यातील कुवे येथून पकडलेल्या नाग मादीने दिलेल्या अंड्यांना वाघाडी येथील जीवरक्षा वन्यजीव संरक्षण संस्थेचे अध्यक्ष दिनेश बोरसे यांच्या घरी उबवून अंड्यांमधून निघालेल्या नाग जातीच्या सापाच्या वीस पिलांना पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अधिवासात सोडल्याने वीस सापाच्या पिलांना जीवदान देण्यात आले. तालुक्यातील वाघाडी येथील जीवरक्षा वन्यजीव संरक्षण संस्थेचे अध्यक्ष सर्पमित्र दिनेश बोरसे यांनी तालुक्यातील कुवे गावातील जिल्हा परिषद मराठी शाळेत बारा मे दोन हजार चोवीस रोजी एका इंडियन प्रॅक्टिकल कोब्रा नागमादी जातीच्या सापाला मोठ्या शितापीने पकडले होते. नागमादीच्या पोटात अंडी असल्याचे आढळून आल्याने नागाला पाईपमध्ये न टाकता पिशवीत टाकून घरी आणले. संध्याकाळी त्या मादीने चक्क वीस अंडी पिशवीत घातली. ती अंडी काढून एका पॅक बरणीत उबण्यासाठी ठेवली आणि नागमादीला मुक्त जंगलात सोडले. त्यानंतर त्या अंड्यांमधून चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी नागाचे वीस पिले बाहेर निघाली. याबाबत संस्थेच्या नोंदवहीमध्ये वीस पिलांची नोंद करण्यात आली. तर पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी सापाच्या वीस पिलांना जंगलात सोडण्यात आले. यावेळी वाघाडी येथील जीवरक्षा वन्यजीव संरक्षण संस्थेचे अध्यक्ष दिनेश बोरसे यांच्यासह एकनाथ महिदे, उर्मिला महिदे, गंगाधर कोळी, योगेश सोळंके, उमेश जैन, मनसराम सोनोने, मुख्तार फकीर, रोहित माळी, कैलास माळी, आकाश पाटील, हिरालाल पाटील, मुस्तकीन शहा, विजय धनगर, निजाम शहा, कुणाल डोले, मयूर पाटील आदी सर्व सर्पमित्र आणि प्रादेशिक वन विभाग बोराडी रेंजरचे अधिकारी किरण गिरवले, वन मजूर शांताराम भिल आदी उपस्थित होते.